YouTube family, काय चाललंय तुमचं? आवाज काला करू नको, व्हिडिओ काढते मी, व्हिडिओ काढते बबली आम्ही, आवाज करू नको. काय चाललंय? आज आहे निवांत जरा, म्हणजे निवांत नाही तसं, जायचंय भाजी काढायला थोड्या वेळाने. तोपर्यंत काल गवार तोडायला गेले होते, खूप कंटाळा आला होता. आता पण थोडंसं डोळे झाकत होतं, पण व्हिडिओ काढायचा राहिला. व्हिडिओ काढल्याशिवाय मी काय करू जात नाही, झोपत नाही काय नाही. व्हिडिओ महत्त्वाचा म्हणजे काढून घ्यावा लागतोय आधी. काल तर खूप उशीर झाला मला व्हिडिओ टाकायला, संध्याकाळी 8 वाजले, 8 वाजता मी व्हिडिओ टाकलाय. शेतातलं भरपूर काम असतं ना त्याच्यामुळं. आणि माझं एकच सांगणं आहे की जे कोणी माझा व्हिडिओ बघते आता बघतायत ना तुम्ही, तर प्लीज शेतकऱ्यांचे सर्वांचे व्हिडिओ बघत जा. कारण काय माहिती आहे का, शेतकरी इतका कष्टाने आणि मेहनतीने व्हिडिओ बनवत असतो, त्याच्या मागे इतकी कामं असतात, इतकं हे असतं, तरी पण तो व्हिडिओ बनवत असतो माहिती आहे का. आणि त्याला कसं वाटतं, सगळ्यांना आपलं जीवन कळावं, आपण काय करतोय काय नाही, शेतीतलं आयुष्य कसं आहे कसं नाही ते सगळं तुम्हाला कळावं, यासाठी तो व्हिडिओ बनवत असतो. आणि त्याला सपोर्ट करणं तुमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही त्यांच्यासाठीच म्हणजे शेतकरी करतोय म्हणून तुम्ही खाताय असं. तर मला कमेंट पण भरपूर आल्या होत्या, तर त्यासाठी म्हटलं तुम्हाला सांगावं शेतकऱ्याचं काय असतंय ते. आणि इकडं आमचे आप्पा आत्ते देवाला गेले होते, आताच आलेत. भाजी काढायला जायचे आता आम्हाला, 200 पेंडी काढायची भाजी संध्या उद्या ह्याला मंडायला न्यायची का निलावाला न्यायची काय माहिती, पण जायचंय. तर तुम्हाला सांगा ना, असंच आहे की फक्त शेतकऱ्यांचे सर्वांचे व्हिडिओ बघत जावा. खूप वेळात वेळ काढून ते व्हिडिओ काढत असतात, तर त्यांच्या व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्ही मोकळ्यात व्हिडिओ तर किती पण बघता, काही पण बघता, त्यापेक्षा शेतकऱ्यांचे 1-2 व्हिडिओ बघितले तर त्यात काय हरकत आहे ना. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते मी, व्हिडिओ बघत जावा. हे बघा माझं मोगऱ्याचं झाड किती छान फुललंय, दिसतंय का तुम्हाला? किती भारी हिरवळ आहे झाड हे. आणि इकडं पण आहे एक, ह्याचं मला काय नाव नाही माहिती, तर तुम्हाला दाखवत बी नाही, मलाच नाही माहिती नाव, तर तुम्हाला काय सांगू. आणि हे आहे इकडे एक आहे मोगऱ्याचं झाड, किती छान आहे. इकडं करंजाचं झाड आहे दारातच आमच्या, इकडं तर एक लय मोठं झालं आहे. आणि गायींना पण अशी सावली व्हायला लागली त्याची, त्याच्यामुळं बरं आहे आता आहेच. हा, नाहीतर मग आमच्या 2-3 वर्षापूर्वी काहीच नव्हतं दारात, कसलीच झाडं नव्हती ते, मग आता आहेत सगळी झाडं आमच्या दारात. चला जायचे आता भाजी काढायला, मला थंबनेल बनवायला सुद्धा वेळ भेटणार नाही बहुतेक, पण आता बघू काय होतंय. म्या वेळ भेटला तर बनवणारच आहे, पण भाजी पण लवकर काढून झाली पाहिजे, कारण बिबट्याची भीती सुटली एकतर मळ्याकडे आमच्या, त्याच्यामुळे भीती वाटते जायची. त्याच्यामुळे आम्हाला 2-4 जणांना जावं लागेल, एकट्याच्या तर घासच नाही तिकडं जायचा, खूप भीती वाटते जायला. तर बघू.
जायचंय आम्हाला भाजी काढायला.
टाकीचं पाणी सगळं संपलंय.
लय कालवा झाला.
टाकीचं पाणी सगळं संपलंय म्हणून.
संध्याकाळ काय मग पाठीमागं लोक हे निघते का मग? त्याची टाकी जावा, त्याची टाकी जावा, त्यांच्या टाकी जावा. काय नाही तर संध्याकाळ जावा.
त्यांची टाकी भरली मग त्यांच्या टाकीचं दावायला लागल. आपलं दोन्ही तिन्हीकडले नळ बंद झालेत, टाकीचं पाणी संपलंय. रात्री काय भरणं झालं नाही, कोथिंबीर ही भिजवायची होती त्याच्यामुळे टाकी भरली नाही. आमची टाकी पण खूप मोठी, तास लागतो भरायला. आणि त्यात बिबट्याच्या ह्याच्या इतका वेळ कुठं तिथं थांबणार म्हणून. आणि त्यात भिजवणं दुसरं पण होतं ना भरपूर, त्याच्यामुळे टाकीला पाणी आणलं नाही. आणि आज कधी संध्याकाळी 10 वाजता लाईट येणार तेव्हाच टाकीला पाणी पण भेटेल. आणि पाणी नसल्यावर लईच कसं तरी होते, पाणी भरपूर पाहिजे असते. एकतर आमच्यात गाई ही आहेत भरपूर, तर त्यांना दाखवायला पाणी, पोरं आहेत, कपडे धुणं भांडे सगळ्याला पाणी भरपूर लागते. आणि पाण्याचा काय सुद्धा तुटवडा नसतो, भरपूर पाणी असतं आमच्याकडे. फक्त संध्याकाळची लाईट आली ना तर संध्याकाळचं जायचं तेवढं नडतं, त्याच्यामुळं मग टाकी भरायला थोडासा उशीर होतो. चला चला बाय बाय, भेटूया 5च्या लाईव्हमध्ये भाजीच्या रानात. चला बाय बाय, सी you. आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असे शेतकऱ्यांचे सर्वांचे व्हिडिओ बघा बरं का नक्की. Bye bye. माझेच नाही, खूप जण शेतकरी आहेत, खूप जण प्रयत्न करतायत की आमचे व्हिडिओ बघावं किंवा आमचं शेतीकडलं जीवन बघावं, तर त्यांच्यासाठी तुम्ही बघत जावा. दुसऱ्यांचे एखादे गाण्याचे व्हिडिओ बघण्यापेक्षा असले व्हिडिओ बघत जावा. चला बाय बाय, सी you.